संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज धनंजय मुंडे राजीनामा देणार, करुणा मुंडे यांची पोस्ट. 2 दिवसांपूर्वीच मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतला, करुणा मुंडे यांच्या पोस्टमुळे चर्चांना उधाण. सत्ताधारी पक्षात नैतिकता शिल्लकच नाही, विश्वजित कदम यांचं वक्तव्य. अधिवेशनात जनतेचे प्रश्न आक्रमकपणे मांडणार असल्याचं कदमांकडून स्पष्ट. विधानभवनचं हाती घेतलेलं दुरुस्तीचं काम अद्याप अपूर्णच, त्यामुळे आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये येत असताना मंत्री आणि आमदारांना धुळीचा सामना करावा लागणार. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त, मंत्री हसन मुश्रीफांचं वक्तव्य. जिल्ह्यात कोणता पक्ष मोठा हे ठरवण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्येच, मुश्रीफांची प्रतिक्रिया. सरपंच हत्या प्रकरणामध्ये व्हॉट्सअप कॉल हा महत्त्वाचा पुरावा ठरला. देशमुखांना मारहाण करताना आरोपी कृष्णा आंधळेनं व्हॉट्सअप ग्रुप कॉल केला होता. व्हिडिओतून आरोपी सुदर्शन घुले संतोष देशमुखांना मारहाण करताना समोर. रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढणारे एका विशिष्ट पक्षाचे लोक असल्याचं वृत्त खरं, मुख्यमंत्री फडणवीसांच्या वक्तव्यानंतर एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढली जाते, तिथे सर्वसामान्यांच्या सुरक्षेचं काय, जितेंद्र आव्हाडांकडून प्रश्न उपस्थित. केंद्रीय मंत्र्यांची मुलं सुरक्षित नसतील तर सामान्य माणसाचं काय, जयंत पाटलांचा सरकारला सवाल. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर विशिष्ट पक्षाचं नाव जाहीर करावं, जयंत पाटलांची मागणी. झालेली घटना अत्यंत वाईट, मंत्री गुलाबराव पाटलांची रक्षा खडसेंच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणी प्रतिक्रिया. कुणाच्याही कुटुंबियांसोबत असं होऊ नये, पाटलांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवरायांना अभिवादन करतानाचा व्हिडिओ प्रशांत कोरटकरकडून जारी. छत्रपती शिवाजी महाराज आपले प्रेरणास्त्रोत, व्हिडिओमध्ये उल्लेख.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.